ठाकरे गटाकडूनही मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. ठाकरेंच्या शिवसेनेचा अंधेरीमध्ये मेळावा पार पडेल. मेळाव्याची जय्यत तयारी सध्या सुरू आहे. त्यामुळे ठाकरे नेमकं काय बोलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. अंधेरी पश्चिम येथील छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स क्लब या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसैनिकांचा मेळावा पार पडणार आहे.
आज स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मुंबईमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना असा मेळावा पार पडताना पाहायला मिळणार आहे. एक मेळावा वांद्रे येथील बीकेसी मैदानावर शिवसेना Eknath Shinde यांचा होणार आहे, तर दुसरा मेळावा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा होणार आहे. आपण पाहू शकतो सध्या आपण छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल अंधेरी या ठिकाणी आपण पाहू शकतो. याच ठिकाणी जी मेळाव्याची इथे जय्यत तयारी होताना आपल्याला पाहायला मिळते. कारण भव्य दिव्य असा स्टेज इथे बांधण्यात आलेला आहे. त्याच मागे आपण पाहू शकतो ज्या LED lights असतील, विद्युत रोषणाई सुद्धा इथे मोठ्या प्रमाणात केलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहू शकतो शिवसेनेचा मेळावा, आम्ही शिवसैनिक बाळासाहेबांच्या विचाराचे, आम्ही निष्ठावंत उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या अशा प्रकारचे इथे बॅनर सुद्धा लागलेले पाहायला मिळतात. खरं तर आपण पाहू शकतो याच मेळाव्याला जे कार्यकर्ते येणार आहेत त्यांना बसण्यासाठी आपण पाहू शकतो असंख्य खुर्च्यांचं इथे बसण्यासाठी नियोजन केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर आज दोन मेळावे पार पडणार आहेत, तर मात्र कोणत्या मेळाव्याला कशा प्रकारे गर्दी होती ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या मेळाव्याला महाविकास आघाडीचे कोणते कोणते नेता येतात ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. खरं तर आपण पाहू शकतो वांद्रे येथील बीकेसीच्या मैदानावर आहे, त्या ठिकाणी सुद्धा महायुतीचे कोणते नेते येतात ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. मात्र आज Uddhav Thackeray यांची कशा प्रकारे तोफ धडाडते ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. खरं तर पाहायचं झालंच तर जे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना यांच्याच पदाधिकाऱ्यांनी काही वक्तव्य केलं होतं काही दिवसापूर्वी की यावेळेस ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची इच्छा दर्शवली होती. मात्र महाविकास आघाडीच्या बैठकीनंतर त्यांची काय चर्चा झाली ते खरं तर आज Uddhav Thackeray यांच्या भाषणामध्ये आपल्याला समजलं जाणार आहे. खरं तर आज Uddhav Thackeray कशा प्रकारे जे आहे ती तोफ धडाडतात ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अक्षय अनिल सावरे, Jai Maharashtra News, मुंबई.